नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची आजची अपडेट. आज 18 जून 2025ची पावसाची संपूर्ण अपडेट आपण राज्यामधली बघणार आहे. आज 18 जून 2025ला राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष करून पावसाचा जो जोर आहे तो आपल्याला जो कोकणपट्टी, त्याच्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग या भागामध्ये जास्त करून सक्रिय दिसणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये देखील त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता बघायला मिळेल. यामध्ये जे आहे ऑरेंज अलर्टसुद्धा काही भागांना देण्यात आलेले आहे. कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, पालघरचा परिसर आहे जो आहे हा ऑरेंज अलर्टमध्ये येतो. तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग हा जो आहे हा आपल्याला त्या ठिकाणी येलो अलर्टमध्ये जाहीर केलेला दिसून येतोय. तर आजची जी पावसाची सक्रियता आहे ती या भागामध्ये विशेष करून राहणार आहे. तसेच इतरत्र महाराष्ट्रातील भागांमध्ये देखील ही पावसाची सक्रियता असेल. तर तेच या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहे की नेमका कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पावसाचा त्या ठिकाणी प्रभाव असेल, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याचबरोबर IMDचा जो रिपोर्ट आहे, म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचा जो रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टनुसार नेमका पावसाचा अंदाज काय राहील आणि त्यानंतर जे आहे हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज देखील या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचसोबत जे आहे आपण सगळी डिटेल माहिती जी आहे प्रत्येक भागातील प्रत्येक जिल्ह्यातील या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओला जे आहे शेवटपर्यंत जुळलेले राहा, स्किप न करता व्हिडिओ बघा, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुम्हाला कळून येईल. आणि आतापर्यंत चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपल्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे गेल्या 72 तासांपासून मोठा अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये सुरू आहे. आज देखील ही पावसाची सक्रियता कायम असणार आहे. यामध्ये जो आहे कोकणपट्टी, त्यानंतर मध्य महाराष्ट्र या भागामध्ये जी पावसाची सक्रियता आहे ही आपल्याला सकाळपासूनच काही भागांमध्ये बघायला मिळेल. यामध्ये जर आपण सविस्तरपणे एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये जी पावसाची सक्रियता आहे ती पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. सकाळपासूनच अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल तर काही भागांमध्ये जे आहे दुपारनंतर ढगाळ वातावरण सक्रिय होईल व दुपारी जे आहे 3 ते 4 वाजल्याच्या दरम्यान मोठा असा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. मध्यम स्वरूपाचा अतिशय मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बरसताना आपल्याला दिसून येईल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामधील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा या भागामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असेल, तर अनेक भागांमध्ये येत्या 5 ते 6 तासांमध्ये जोरदार मुसळधार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. काही भागांमध्ये दुपारी जे आहे 2 ते 3 वाजल्याच्या दरम्यानच काळोख त्या ठिकाणी होऊन अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसेल आणि काही भागांमध्ये ही पावसाची सक्रियता रात्री देखील सक्रिय असणार आहे. म्हणजेच की रात्री 8, 9, 10च्या दरम्यान ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जास्त प्रमाणात वर्तवण्यात येत नाही. मात्र काही भागांमध्ये जो आहे तो मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होईल, तर इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहील. त्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती जास्त प्रमाणात नाही आहे. मात्र काही भागांमध्ये मुसळधार पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत, तर काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस होईल, ढगाळ वातावरण सक्रिय असेल. पावसाची सक्रियता जी आहे ती मेघगर्जनेसह त्या ठिकाणी असणार आहे. मध्य महाराष्ट्राचा विचार केला सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पावसाची सक्रियता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच की सातारा, सांगली, कोल्हापूर जी साईट आहे या भागामध्ये मोठा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. पावसाची सक्रियता ही जी आहे सकाळी पण काही भागांमध्ये राहील, तसेच दिवसभर म्हणजेच की भाग बदलत बदलत थोडा थोडा पाऊस या ठिकाणी होत राहणार आहे आणि ही रात्री देखील पावसाची सक्रियता अनेक भागांमध्ये सक्रिय असेल. त्यानंतर आता जो कोकणाचा भाग आहे त्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा परिसर जो आहे परिसराला ऑरेंज अलर्ट जाहीर आहे. त्यामुळे या भागामध्ये जे आहे अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस बरसणार आहे. मेघगर्जनेसह ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरच्या परिसरामध्ये पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल, तर काही भागांमध्ये दुपारी 3 ते 4 वाजल्याच्या दरम्यान मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये सायंकाळी 6 ते 7 वाजल्याच्या दरम्यान हा मोठा पाऊस त्या ठिकाणी बरसताना दिसून येईल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. काही भागांमध्ये दिवसभर रिमझिम प्रकारचा पाऊस सुरू असेल, तर काही भागांमध्ये सायंकाळी 6 ते 7 वाजल्याच्या दरम्यान मोठा पाऊस होताना दिसून येईल, तर काही भागांमध्ये पावसाची रिमझिम ही त्या ठिकाणी जी आहे सक्रिय असेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमेकडील भाग घेता पश्चिमेकडील भागामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येत नाही. मात्र काहीशा भागांमध्ये जे आहे ढगाळ वातावरण मात्र हे सगळीकडे त्या ठिकाणी सक्रिय असेल आणि काही भागांमध्ये जे आहे पावसाच्या काहीतरी सरी बरसताना आपल्याला बघायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग येतो त्याच्यामध्ये आपल्याला जळगाव, खानदेश, धुळे, नंदुरबार, भुसावळ हा जो परिसर आहे या परिसरामधील अनेक भागांमध्ये आपल्याला पावसाची सक्रियता जी आहे ती दुपारपर्यंत कुठंच बघायला मिळणार नाही. मात्र त्यानंतर 5 ते 6 वाजल्याच्या दरम्यान जे आहे मोठा पाऊस होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पावसाची ही सक्रियता जी आहे ती मेघगर्जनेसह त्या ठिकाणी असेल, तर काही भागांमध्ये रात्री 10 वाजल्यानंतर ही मोठी पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे.
तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आजची पावसाची अपडेट असणार आहे 18 जून 2025ची. यामध्ये जे आहे अनेक आपण रिपोर्ट घेतलेले आहेत, त्यामध्ये जे आहेत IMDच्या सॅटेलाईट इमेजेसनुसार सुद्धा ही अपडेट आपण बघितलेली आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनीसुद्धा अंदाज दिलेला होता की राज्यामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती कोकणपट्टी, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर जे आहे मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये जास्त राहणार आहे. तसेच विदर्भ, मराठवाड्यामधील भागांमध्ये मध्यम स्वरूपात असेल असा अंदाज देखील त्यांनी व्यक्त केला होता. तर ही सुद्धा आपली आजची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथेच थांबतोय. धन्यवाद.